हे बघा, जेव्हा संगीता गोरंट्याल पहिल्यांदा नगराध्यक्ष असताना तेव्हा श्रीच्या विसर्जनमध्ये एकूण 3 लोक पाण्यात डुबून मेले. त्यानंतर आम्ही प्रत्येक वर्ष, म्हणजे आता 8वा वर्ष आहे, नांदेडहून गोदावरी तटरक्षकाचे एक टीम आमच्याकडे येते आणि ते लोक पोहण्यामध्ये पटाईत असतात, पट्टीचे पोहक असतात ते, आणि त्या लोकांना आम्ही काम देतो आहे. मोठे मोठे गणपती असेल, लहान गणपती असेल, फक्त त्या लोकांनी इथं पूजा करून त्यांच्या हँडओव्हर करायचं आणि त्या हँडओव्हर नगरपरिषद कर्मचारी घेऊन यांना हँडओव्हर द्यायचं, मग त्यानुसार हे लोक विसर्जन करतात. आणि यावेळी असं झालं की मूर्त्या फार जास्त आहे आणि मोठी मोठी मूर्ती आहे, 22 फीट, 23 फीट, 24. थोडा अडचणीचा काम होता, पण मी त्यांना कालच फोन करून सांगितलं की यावर्षी फार मोठे मूर्ती आहे, तर तराफे असतात जे पाण्यात घेऊन जातात, ते मोठे तराफे त्यांनी तयार केलेले आणि त्यामुळं चांगला विसर्जन होईल, कोणत्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही याची दक्षता मी घेतली. आणि प्रत्येक वर्षी ते लोक माझ्या टी शर्ट घालून येतात, ते काही नगरपरिषद या महानगरपरिषदेचे कर्मचारी नाही आहे. लक्षात ठेवा, कोणाचं पोट दुखतं आहे ते कधी काय करत नाही, पण आता त्यांचं पोट दुखू लागलं की टी शर्ट कशाला घालतात. हे प्रायव्हेट नोकर नाही, एक गोदावरी तटरक्षक आणि माझे जुने संबंध आहे. तसं बघितलं तर नांदेडचा माझा संबंध फार जुना आहे. आमचे मित्र नूर पहलवान आणि मी आणि नूर पहलवानचे वडील, माझे वडील एकेकाळी मित्र होते. नूर पहलवान पण माझे मित्र आहे आणि बिचारे तो आम्हाला मदत करायला येतो. तो काही खाजगी नाही आहे, तो त्याचा स्वतंत्र माणूस आहे आणि कारण महानगरपालिकेचा कर्मचारी नाही. फक्त माझ्या आग्रहामुळे येतात. त्यांना आता महानगरपालिका नांदेडमध्ये काम आहे, परभणीमध्ये काम आहे, आपला बघून औरंगाबादवाले पण बोलून घेतात, फक्त माझ्या प्रेमाहट ते येतात. आणि काही लोकांना असंच वाटतं की बाबा गोरंट्यालचा टी शर्ट घालतात, असं नाही. आमचे जुने 60-70 वर्षापासून त्या नूर पहलवानच्या खानदानीचे लोकांचे आमचे संबंध आहे आणि असाला कोणी व्यक्ती येऊन शिवला दमदाटी करतो आणि राजकारण करतो हे बरोबर नाही. आणि लक्षात ठेवा, तुम्ही एखादं तुम्ही करा ना पॉझिटिव्ह काम करा ना, तुम्ही एखादी तुमची टीम आणा, काही तुम्ही करा ना, तुम्हाला कोणी नाही म्हटलं का? तुम्ही जाणून बुजून तुम्ही काय पॉझिटिव्ह तर 20 वर्षात केलं नाही आणि आम्ही पॉझिटिव्ह करता, तुम्हाला कशाचं पोट दुखतंय? तुम्ही हे बरोबर नाही आणि असं बालट करू नका, एवढंच माझ्या मी तुम्हाला सांगतो.
गणेश भक्तांना काय आवाहन वगैरे करणार आहात?
गणेश भक्तांना सांगतो की आपण जे 11 तारीख आपलं 10 दिवस ज्या शांतीने आपण गणेशोत्सव सादर केला त्याबद्दल तुमचा मी आभार व्यक्त करतो. आणि विसर्जनाच्या वेळी कोणत्याही प्रकारच्या गडबड करायचे नाही. आपण आपली मूर्ती नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्याला हँडओव्हर करा आणि नगरपरिषदेचे कर्मचारी गोदावरी तटरक्षक लोकांना ते हँडओव्हर करणार आणि व्यवस्थित ते त्याचं विसर्जन करणार, विविध आपला पूजा करून ते विसर्जित करणार आणि कोणीही मोती तलावजवळ येण्याचं गडबड करायचं नाही, असं मी गणेश मंडळाचं आवाहन करतो.